वाटत होती, म्हणजे मिररमध्ये बघून मी व्यवस्थित दिसते आणि याच्यामध्ये मी दिसत नाही. मला हाच की चलते आता स्कूलला.
आता नाही.
Hi everyone, welcome back to our channel. कसे आहात तुम्ही सगळे? अपेक्षा करते खूप छान, मस्त आणि मजेत असणार. आता 9 वाजलेले असतील. सकाळी आम्ही प्रॉपर 6:45, मी 6:45 वाजता उठली होती आणि पिया पण 6:45ला उठली. आणि तेव्हापासून आमचा स्ट्रगल चालू आहे की स्कूलला जा. माझा स्ट्रगल चालू होता स्कूलला जा, तिचा स्ट्रगल चालू होता की मम्मी मला पोटात दुखतंय, आणि दोघांचं एकमेकांना समजवणं चाललं होतं. त्यासोबतच ना फटके दिले गेले, आरडाओरड झाली, म्हणजे थोडे जोरात पण झाली की आजूबाजूचे जे घरं आहेत त्यांनासुद्धा ऐकायला गेलं असेल की आमच्या घरात जे आहे ते आमची मायलेकींची भांडण चालू आहे म्हणून. आता तिचं पोटात दुखतंय. याच्या आधी पण तिने 2-4 दिवस अशीच स्कूल बुडवलेली आहे, पण आता समजत नाही खरंच पोटात दुखतंय की काय. कारण बघा, आज स्कूल होती, कालच्या दिवशी तिला दसऱ्याची सुट्टी होती आणि परवाच्या दिवशी तिच्या स्कूलमध्ये दांड्या होता जो 10 ते 12:30 वाजेपर्यंत होता. त्या दिवशी तिचं जे पोट आहे ना ते अजिबात दुखलं नाही. कालच्या दिवशी पण सुट्टी होती म्हणून अजिबात पोट दुखलं नाही, पण आज तिचं पोट दुखतंय. मग असं आपल्याला वाटतं की अरे सुट्टीच्या दिवशी हिचं पोट दुखत नाही, पण स्कूलला जायचं असलं की हिचं पोट दुखतं. असं तुमच्यासोबत पण होतं का? म्हणजे मुलं करताय का असं, आणि काय तुम्ही त्याच्यावर सोल्युशन काढताय नक्की मला सांगा. आता तिचं असं म्हणणं आहे की मम्मा मला आजच्या दिवस काही जाऊ देऊ नको, पण मी ना म्हणजे आता सॅटर्डे संडेची सुट्टी गेली ना, मग माझं पोट रिकवर होऊन जाईल आणि मग मी वर बघ, आणि मग मी मंडेपासून कंटिन्यू स्कूलला जाईल, असं तिचं म्हणणं आहे. बाय the way, आजपासून जी व्लॉगिंगला सुरुवात आहे तर ती मी ह्या आयफोनवरून करते आणि क्वालिटीमध्ये तुम्हाला थोडा फरक दिसत असेल. म्हणजे काय होतं माहिती का, मी तरी काल रात्रीपासून थोडं रिअलाईज करते किंवा सकाळी उठल्यापासून हिच्यापासून थोडी सुटका मिळाली चिडचिडपासून की मग ह्या अँगलला जा, त्या अँगलला जा, असं सगळं सर्च करत होती. आणि काही ठिकाणी तर एवढा घाणेरडा फेस दिसत होता माझा, म्हणजे जिथे मला पिंपल्स नाही आहेत, जिथे माझी स्किन ब्लॅक नाही ना, तिथे सुद्धा माझी स्किन अशी एकदम वेगळीच वाटत होती. म्हणजे मिररमध्ये बघून मी व्यवस्थित दिसते आणि याच्यामध्ये मी दिसत नाही. मला हाच कुठेतरी डाऊट होता. पण चला, काही ठिकाणी असं व्यवस्थित लाईट मिळाला ना की मग अशी छान जी आहे ते व्यवस्थित दिसतंय असं. पण आता थोडा वेळ लागेल मला की कुठल्या अँगलमध्ये जाऊन मला कसं जे आहे ते व्यवस्थित दाखवता येईल किंवा व्यवस्थित असा ब्राईट जो आहे तो व्हिडिओ दिसेल म्हणून. बाकी याच्यातले जे काही छोटे मोठे म्हणजे फीचर्स असतील ते पण मला अजून शिकून घ्यायचे आहेत.
जेव्हा
बऱ्याच गोष्टी त्याच्यामध्ये इन्स्टॉल करायचं आहे आणि याच्यासोबतचा जो काही स्ट्रगल असणार आहे पुढचे 2-4 दिवस अजून सहन करावं लागेल. हां बोला मॅडम.
तू आहे ना, म्हणजे जेव्हापासून आयफोन आलाय त्याच्यावरच घुसते.
त्याच्यामध्येच मग काय करणार आता, एवढा महागडा फोन घेतलाय, त्याच्यातलं शिकून घ्यायचं आहे मला. सो चला मग आता दिवसाला सुरुवात झालेली आहे आणि दिवसभर आता हिला सहन करावं लागेल. मला तर अजूनही वाटतंय की आता तिला टिफिन बनवावा आणि स्कूलला पाठवायचं. जायचं का तुला?
बस असा फेस करायचा. खूप रडली, खूप काय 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 केलं, शेवटी हात टेकले आणि म्हटलं बाई राहा मग घरी, आता काय ऑप्शन नाही आहे. पण तिने प्रॉमिस केलंय मंडेपासून जाणारच ना. पण मला नक्की कळवा की काय खरंच असं मेजर रिझन असू शकतं का, कारण ती आजारी पडायच्या आधी पण ती कंटिन्यू असं सांगायची किंवा स्कूलमधून घरी यायची, जेव्हा माझे मम्मी पप्पा आले होते ना तेव्हापासून तिला हे पोट दुखायचं स्टार्ट झालेलं आहे. त्याच्यावर काही सोल्युशन असेल तर सांगा. मला असं वाटतं की सोनोग्राफी करून घ्यायची पोटाची, जेणेकरून तिला थोडं जे काही असेल तर काहीतरी दिसेल, नसेल तर मग नाटकं करते असं आपण कन्सिडर करून घेऊ शकतो. वर बघा मॅडम, तर सोनोग्राफीत सगळं समजता. चला आमची बरीच बडबड झालेली आहे, घरातली कामं दाखवते. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मला हे दाखवायचं आहे की माझं गार्डन ह्या मोबाईलमधून कसं दिसतंय व्हिडिओमध्ये. सो चला आधी मस्त फुलं दाखवते तुम्हाला, बाल्कनी दाखवते आणि मग कामांना सुरुवात करूयात. म्हणजे मला असं वाटतंय की माझ्या जुन्या मोबाईलमध्येच माझी झाडं जरा फ्रेश दिसायची, ती सगळी सुकडी दिसत आहे. चला असं फिल्टर नाही याच्यामध्ये दुसरं काही छान लावायला, पण असं एक जास्वंदाला मोठं फुल आलंय आणि हे बिचारं मुंग्यांनी काय याला वाढू देत नाही. हां आता बघा ऊन पडलंय ना, आता छान दिसतंय. आणि बाकीचे आपले जे आहेत ती आहेतच. I don't know माझा आवाज किती मोठ्याने येतोय. आणि हे मला पाणी किती छान दिसतंय. नाही नाही आहे बरं का, आयफोनची क्वालिटी तर आहे. ओके, आणि हे बघा आता या जास्वंदाला ही दोन फुलं आता उमलतील, 9:30पर्यंत उमलतील ती. व्हिडिओच्या एंडला दाखवेल मी तुम्हाला त्यांना. आणि ही सदाफुली जी नेहमी छान बहरलेली असते. तर असा होता माझा छोटासा गार्डनचा टूर. आता ऊन पडले ना, किती ब्राईट दिसतंय ते, बापरे. पाणी द्यावं लागेल माझ्या झाडांना, म्हणून ती सुकडी दिसतंय. दोघं बाप लेकी बघा कसे व्हायटमिन डी खात बसले. आणि ही ड्रामेबाज, हिचं पोट दुखणं बंद झालंय आता. किती नाटकं केले तू?
ॲपल खाल्ला मम्मी.
ॲपल खाऊन एनर्जी आली का मग? की चलते आता स्कूलला?
आता नाही घेणार.
घेताच आम्ही त्यांना सांगू की असं असं झालं होतं आणि घ्या हिला. ओय बघ तर वर. हे अशा प्रकारचे दिवे ना मी मिशोवरून मागवलेले आहेत आणि स्वस्तात होते म्हणून म्हटलं चला मागवून बघूया आणि ह्या वर्षी दिवाळीला काहीतरी वेगळं जे आहे ते डेकोरेशन करूया. माझ्याकडे ना असेच लोटसच्या शेपमध्ये आपण वॉलला लावून घेऊ शकतो ना, असे 1, 2 आणि 3च्या सेटमध्ये जे आहेत ना तसे होते. म्हणजे मी गणपती डेकोरेशनमध्ये पण यूज केलेलं आहे आणि ते खूप छान दिसतात, म्हणूनच मी तशातलेच हे आता मागवून घेतले. म्हणजे आता समजा धनतेरस आहे किंवा वसुबारस असते आणि तेव्हा आपल्याला एखाद दिवशी रांगोळी काढायची नाही आहे, तर आपण दारासमोर जे आहे ते अशा पद्धतीने हे सगळं ठेवून त्यामध्ये दिवे, टी लाईट जे असतात ना तसे कॅन्डल आपण त्यामध्ये ठेवून घेऊ शकतो. नाहीतर मग आपण देवीच्या पुढे पण ज्या दिवशी लक्ष्मीपूजन असतं त्या दिवशी पण असं ठेवलेलं खूप छान दिसेल आणि तशा हिशोबानेच मागवलेलं आहेत. आणि हे आजूबाजूचे जे दिवे आहेत ना तर ते सेपरेटली मिळतात. म्हणजे जेव्हा आपल्याला एखादा सण असला तेव्हा आपण 2 दिवे जे आहेत ना ते मस्त उंबरठ्यावर देखील लावून ठेवू शकतो. तर बघा अशा पद्धतीचं आहे ते आणि आपण वेगवेगळ्या पद्धतीने तिला उलटं सुलटं करून जे आहे त्याला ऑर्गनाईज करून मस्त डेकोर करून ठेवू शकतो. काहीतरी वेगळं करायचं होतं म्हणून मी एवढं एक मागवून घेतलं होतं. याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देते आणि मी उलटं चुलटं प्रोडक्ट असेल तर मी फ्लिपकार्टवर अवेलेबल असेल तर प्रोडक्ट पण टॅग करून देईल, पण पर्टिक्युलर मीशोवरून मागवायचं असेल तर मग तुम्ही डिस्क्रिप्शन बॉक्स चेक कराल. आणि मी आता मस्त अशी स्वयंपाकाला सुरुवात केलेली आहे. थोडा प्रकाश कमी असल्यामुळे म्हणजे खिडकीतून तर तसा खूप दिसतोय, पण तरी किचनमध्ये पाहिजे तेवढा प्रकाश येत नाही, कारण थोडं जे आहे ना म्हणजे असं पावसाचं वातावरण होतंय जातंय अशा पद्धतीचं आहे सगळं, ऊन येतंय जातंय, त्यामुळे जसं प्रकाश कमी जास्त होतो ना तसा तिचा रिफ्लेक्ट जो आहे तो याच्यामधून दिसतो. बाकी प्रकाशावर मोबाईलच्या बाबतीमध्ये मी व्हिडिओच्या शेवटी तुमच्यासोबत नक्कीच डिटेलमध्ये शेअर करते. तर मी आज स्वयंपाकामध्ये गिलक्याची भाजी बनवते. तसं तर सुकी भाजी असली तर मला कढी लागतेच, पण गोष्ट अशी की आता काही दही अवेलेबल नाही आहे, मी तर काही जाऊन आणणार नाही आणि फक्त दही मागवायला पण ते ब्लिंकिट वगैरे काही पुरत नाही. म्हणजे थोडा जास्तीचं सामान असला 100, 150, 200पर्यंत तर मग डिलिव्हरी चार्जेस लागत नाही आणि जरा जास्त गोष्टी मागवल्या तर मग बरं पडतं, नाही तर एक दही 30ची मागवायची आणि 30 रुपये डिलिव्हरी चार्जेस द्यायचे, मग ते माझ्या मनाला पटत नाही, मग मी दुसरं काहीतरी ऑप्शन काढत असते. इथे यांचं दोघांचं काहीतरी प्लॅनिंग करून मला फसवण्याचं चाललं आहे आणि म्हणूनच ती इथे एकदम लपून छपून काहीतरी त्यांचं होतं, पण मला काही त्यांनी शेवटपर्यंत कळू दिलं नाही. तर दही नसल्यामुळे तर माझी कढी तर काही बनत नाही आहे, पण मग मला डाळचा पण ऑप्शन होता, कारण पिया डाळ बनवली ना, आपली वरणाची डाळ असते तशी फोडणीची बनवली की चपातीचा काला तिला करून दिला की खाते ती, पण 1-2 दिवस कंटिन्यू डाळ डाळच होत होती, म्हणून म्हटलं ती न बनवता माझ्याकडे गिलकी कमी होती म्हणून मी याच्यामध्ये थोडी मुगाची डाळ टाकते, कारण मुगाची डाळ पचायला थोडी हलकी असते तुरीच्या डाळीपेक्षा असं मला वाटतं आणि I think मी बरोबर आहे, नसेल तर मला क्लिअर करून सांगा. तशी मी थोडीशीच डाळ घेतली आहे. आणि अशी भाजी ना पियाला टिफिनमध्ये पण खूप आवडते, पण बऱ्यापैकी असं होतं की अशी बनवली जातच नाही आणि आपल्या लक्षात पण राहत नाही. महत्त्वाचं म्हणजे मुगाची डाळ टाकून तिला दोडकी पण आवडते, गिलकी पण आवडते, म्हणजे तिला पहिले खूप आवडायचं, आता ती आधी नाहीच म्हणते आणि मग तिला आपण फोर्सफुली दिलं की मग तिला आठवतं की ओके ही भाजी मी पूर्वी नेली आहे आणि मग मी हिला खाऊ शकते म्हणून. तर छान दुपारचं जेवण वगैरे झालं, मस्त घरातली कामं आवरली आणि पियाला मी आता ट्युशनला सोडून आली होती. घरी आली आणि लगेच जो आहे पावसाला सुरुवात झाली आणि तो एक सुटकेचा श्वास असतो, कारण मी एवढी पटापट पटापट घरी आली होती ना की ओली व्हायला नको म्हणून, कारण जाताना तर ऊन होतं पण येईस तोवर जो आहे पाऊस सुरू झाला. आणि आता बघा ना मागच्या 2-3 दिवसापासून छान ऊन होतं आणि आज पुन्हा पावसाला सुरुवात झालेली आहे. आता कधी जाईल याचीच मी वाट बघते, पण चला म्हटलं हा जायच्या आधी पावसामध्ये एक कप चहा झाली पाहिजे. आता मस्त चहा घेते. चला म्हटलं व्हिडिओचा जो शेवट आहे ना तो मस्त अशा गप्पांनी करूया. आणि तुम्ही इथे बघू शकतात मी जसं जसं लाईटचा प्रकाश चेंज होतोय ना माझ्या चेहऱ्यावरचा ग्लो पण चेंज होतोय आणि बऱ्याच गोष्टी ज्या दिसायला नको त्या पण दिसत आहेत. जशी ही छोटीशी पिंपल ही माझ्या जुन्या मोबाईलमधून तुम्हाला अजिबात दिसली नसती, दिसली जरी असली ना थोडी ब्लर दिसली असती, पण याच्यामुळे ना अगदी म्हणजे ती काल चुकून फुटली ॲक्च्युली आणि मग फुटल्यानंतर काय होतं हे काय नवीन सांगायची गरज नाही, त्या पद्धतीचं आहे, त्यामुळे ते दिसायला व्यवस्थित दिसत नाही. आणि मी तुमच्यासोबत काही दिवसापासून शेअर पण करते की थोडे हार्मोनल चेंजेसमुळे जे आहे ते इथे दाढीवर मला एक गेली की दुसरी पिंपल होते, नाहीतर म्हणजे 3-4 महिन्यापूर्वीची जर गोष्ट केली ना तर मला महिन्यामधून एक पिंपल व्हायची, पण आता थोडंसं जे आहे तसं चेंजेस व्हायला लागले आणि डाग पडणाऱ्या होतात. इथे पण 2-3 मागे झाल्या होत्या मला असं. चला पिंपलला साईडला ठेवूया, जे आहे ते क्लिअर तुम्हाला आता दिसतंय. आणि मला नक्की सांगा तुम्ही की माझ्या जुन्या मोबाईलमधली जसे व्हिडिओ होते ते तुम्हाला जास्त आवडायचे की तुम्हाला आता याच्यामधले आवडतात. तसं मी आता याच्यानंतर लगेच एक क्लिप ॲड करते माझ्या त्या मोबाईलमधून आणि मग तुम्ही मला सांगा. हे बघा, यामध्ये तुम्ही बघू शकतात हा माझा जुना मोबाईल आहे आणि त्याच्यामध्ये मी एवढी क्लिप जी आहे ती शूट करून तुम्हाला दाखवते, जेणेकरून तुम्हाला डिफरन्स समजेल. अजून थोडं क्लिअर दिसेल, पण माझा कॅमेरा मला इथून दिसतोय की थोडासा म्हणजे त्याच्यावर हात वगैरे लागलेत म्हणून, आणि बाहेर पण पूर्ण अंधार झालाय त्यामुळे. बाकी बघा तुम्ही. आणि आता मी त्याच्यामध्ये तर तुम्ही बघितली त्याच्यामध्ये किती छान मस्त क्लिअर फोटो दिसतो, पण याच्यामध्ये क्लिअरिटी आहे हे महत्त्वाचं आहे. मला बऱ्याच जणांनी कमेंट पण केलेली होती, तर मी हा मोबाईल कुठला घेतलेला आहे, तर मी आयफोन 17 घेतलेला आहे, जो मला 6,000ची त्यामध्ये ऑफर होती आणि मी ॲपलच्या स्टोअरमधून घेतला होता. तर मला तो 76,000मध्ये मिळालेला आहे, 76,900 असं काहीतरी होतं. त्यासोबत चार्जर वगैरे आपल्याला वेगळं घ्यावं लागतं, तर ते मी तर काय अजून घेतलं नाही, त्याचा स्ट्रगल वेगळा आहे. तर तो आज घ्यायला जायचं आहे आम्हाला आणि चार्जर वेगळं घ्यावं लागतं त्याच्यासाठी. आणि माझा आधी जो होता ना तो iQOO Neo 9 होता आणि तो 30-32 हजाराचा होता. अशा पद्धतीने दोघांमध्ये जवळजवळ 50%चा जो आहे तो डिफरन्स आहे. 30-32 हजारांनी जो आहे हा महाग आहे, 30-32 नाही जास्त जास्त आणि थोडा महाग आहे हा, पण ठीक आहे. आता क्लॅरिटीवाले व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचणंही गरजेचं होतं. म्हणजे मी ना आयफोन याच्यासाठी आतापर्यंत घेत नव्हती, म्हणजे मी जे 2-3 आहेत माझ्या कॉन्टॅक्टमध्ये, आता तसं तर आमच्या रिलेशनमध्ये कोणाकडे आयफोन आहे असं मला आठवत नाही. किंवा बाकी बघा, माझं ना भक्तीसोबत पण ह्या विषयावर भरपूर वेळा बोलणं झालेलं आहे. ती मला सांगायची की अगं छान व्हिडिओ असतात, तू आयफोन घे, क्लॅरिटी मिळते त्याच्याने. आणि मी तिला नेहमी हेच सांगायची की भक्ती बघ, तू रिअलमध्ये एवढी छान सुंदर दिसते, एवढे मस्त तिचा ब्राईट कलर आहे छान, आणि त्या व्हिडिओमधून तू मला तरी नाही आवडत, म्हणजे रिअलमध्ये जर तुला कोणी बघितलं ना तुला प्रत्येक व्यक्ती सांगेल की तू व्हिडिओपेक्षा रिअलमध्ये खूप छान दिसते असं. आणि तिचं हे एक एक्झाम्पल होतं. तनयाची स्किन पण खूप अशी क्लिअर आहे, पण ती पण जसं जसं लाईट चेंज होतो ना ती स्किन तशा पद्धतीने दिसायला लागते. आणि मग मी हे दोन रिझन होते माझ्याकडे महत्त्वाचे, म्हणजे की अशा पद्धतीने जे आहे ना किंवा फिल्टर वगैरे नाही आहे त्याच्यामध्ये, आणि खूप लाईट जो आहे तो व्यवस्थित लावावा लागतो, मी तुम्हाला लाईटवर पण सांगते. आणि त्यापेक्षा अजून मोठं रिझनमध्ये एवढा महागडा मोबाईल येतो. आता गोष्ट अशी की एवढा महागडा मोबाईल घेतला आणि आता माझा अजून एक खर्च वाढणार आहे, तो म्हणजे असा की जसं मी ह्या रूममध्ये म्हणजे ह्या बेडरूममध्ये काही दिवसांपूर्वी तुमच्यासोबत शेअर केलं होतं बघा की इथे मी मागे हॉल व्हिडिओ शेअर म्हणजे शूट करत असते, तर ते कपडे वगैरे चांगले दिसले पाहिजे म्हणून मी इथे एक ट्यूबलाईट लावून घेतली होती आणि त्याच्या खालीच एक बल्ब पण आहे, म्हणजे दोघं लाईट एकसाथ चालू होतात. तर मग आता गोष्ट अशी झाली की ह्या रूममध्ये मी सगळं तर शूट नाही करू शकत, किचन वगैरे ते तिकडेचे म्हणल्यावर, आणि डेली व्लॉग्स असतात माझे, लॉंग व्हिडिओ असतात दररोजचे, त्यानंतर शॉर्ट व्हिडिओ असतात, आणि हे सगळं शूट करायचं म्हटल्यावर मग सगळ्याच रूममध्ये जे आहे ते मला आता लाईट लावून घ्यावं लागेल, तो एक खर्च वाढला आहे. आणि मी जितकं बघितलंय ना की जे पण आयफोन यूज करतात ना त्यांच्याकडे एक चांगल्या क्वालिटीचा जो असं छत्रीवाला लाईट असतो बघा, काय म्हणतात मला माहीत नाही, तर तो असतो जवळजवळ तो 20-1 हजारच्या आसपास त्याची जी आहे ती किंमत आहे. तो घ्यायचा पण आपण विचार करू शकतो 2-4 महिन्यांनी की चला थोडी सेव्हिंग करूया आणि घेऊया, अजून चांगले जे आहे ती क्वालिटी येईल आणि छान जे आहे ते व्हिडिओ बनतील. पण गोष्ट अशी की हेच ट्रायपॉड जे आहे ना ते दिवसभर शूट करायचं असतं, छोटा व्हिडिओ मोठा व्हिडिओ, त्यामध्ये तर दिवसभर घरामध्ये फिरवावं लागतं. त्यानंतर तो लाईटची पण आपण सवय करायची म्हणली तर मग दोन दोन गोष्टी वाढून जातात. आणि शिवाय आपल्याला काही फक्त तेवढंच नाही, घरातली कामं पण सगळी आवरून घ्यायची आहे. तर मला असं वाटतं की तो लाईट न घेता आधी एक किचनमध्ये असा एक बल्ब ट्यूबलाईट जी आहे ती लावून घ्यावी आणि एक जी आहे ना ती हॉलमध्ये लावून घेते. म्हणजे जास्त करून तर ह्या तिघं रूममध्येच माझं शूट होत असतं, जेणेकरून असा ब्राईट जो आहे तो तुम्हाला व्हिडिओ बघायला भेटेल, नाहीतर मग असा अंधार अंधार जे आहे ते बघायला मिळतं. आता पण जरा वेळापूर्वी पाऊस पडून गेला आहे, तुम्हाला दाखवलंच मी. पियाला सोडून आली, घरी आली नुकतीच आणि पाऊस सुरू झाला. मग लगेच चहा ठेवली, चहा घेतला. आता पाऊस आला तर चहाची गोष्ट होत असते, पण तो जो अंधार येतो ना त्या अंधारमधून मग काही शूट करता येत नाही, अशी गोष्ट होऊन जाते. आणि मग दोन दोन लाईट लावा, हा सगळा प्रकार होतो. सो फक्त इथपर्यंत गोष्ट जाऊन थांबत नाही की व्हिडिओ बनवा आणि तुमच्यापर्यंत पाठवा, त्याच्या मागचा पण असा स्ट्रगल असतो. आता हा खर्च तर केला आहे, पण आता लाईटसाठी मला खर्च करावा लागेल. फक्त ट्यूबलाईट आणून तर चालणार नाही, त्यांच्यानंतर बिल पण येतील जास्तीचे. सो ते आहे, पण ठीक आहे, आता हळूहळू इथपर्यंत आलोय तर ते पण करूया आणि जे आहे ते अजून पुढेपर्यंत घेऊन जाण्याचा प्रयत्न करेल. बाकी तुम्ही मला सांगा नक्की की माझ्या जुन्या मोबाईलमधला तुम्हाला चांगला वाटायचं की हा, कारण माझ्याकडे ऑप्शन दोन्ही आहेत. मी त्याच्यामध्ये पण कधीतरी शूट करून दोघांचं मर्ज करून जो आहे तो व्हिडिओ बनवून घेऊ शकते. एक आयडिया येतो, किंवा आपण एखादी गोष्ट स्वतःने जज करणं किंवा 2-4 लोक त्याच्यावर त्यांच्या पद्धतीने विचार करतात, त्याच्यामध्ये फरक पडतो. सो मला कमेंटमधून तुम्ही नक्की कळवा. बाकी असा होता आजचा पहिला जो आहे तो माझा या आयफोनसोबतचा व्लॉग. सो चला मग या सगळ्या गोष्टींसोबत मी माझा व्हिडिओ इथे संपवते. अपेक्षा करते की तुम्हाला आवडला असेल. कसा वाटला व्हिडिओ मला कमेंटमधून नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा. चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. आपण भेटूयात पुढच्या अशाच इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तो तुम्ही स्वतःची काळजी घ्या. So take care friends, bye.